अप्रस्त। <sweak> अप्रस्त। <coughs> चार वेळेस रडला तू एवढं सगळं तुम्हाला हिंमत असताना कस कस सौर व्हायचं दादानी सांगितलं आले होते सर मी बघितलं म्हणून दोग बप्पाला दो जाणार आहे पुढे पप्पा मी सांगा सहन करू मी काय करू सांगा मला इतका त्रास द्यायला पाहिजे होता पप्पा मी आतापर्यंत सांगलाय म्हणतात तसं ऐकतोय मी सगळं तू एवढ्या संयमाने घेतला

हा स्ट्रीमिंग सबस्ट बयोल Commons फ्रcción परी लों सै ईंद्रीशित चाले और प्रश्ण हो सुझ नाय को है सगळा पूर्ण लढा लढू शोध काही करतो मला खूप नंबर नंबर काय करते तुम्ही किन कथा बघतो आपण करूया बाय बाय न्यायासाठी जो संघर्ष सुरू आहे त्यातला एक टप्पा म्हणून अनेक जणांनी धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी केली होती राजीनामा दिलेला आहे मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेला आहे हे बघा आमची मागणी घटना घडली त्या दिवसापासून एकच आहे ज्या चा... रामखुरानी आता ज्याकडे शब्द नाही मला की ज्यांनी एवढं नीच क्रूर अशी हत्या आमच्या संतोषांना जी केली या सर्व मारेकऱ्यांना आणि यांना मदत करणाऱ्या पोलीस यंत्रणा असेल प्रशासन असेल शासनामध्ये कुणी प्रतिनिधी असेल की आणखी कोण कुन जे कोणी असेल या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे आणि यांना नियमाप्रमाणे फाशी झाली पाहिजे ज्या पद्धतीने काल फोटो बघितल्यानंतर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे हृदय असं पिळून गेलं असेल हळूहळून आणि वेळी खंत व्यक्त करतायत एवढे सर्वजण गहवरून रडतायत ढसाढसा रडत आहेत मीडियाच्या माध्यमाचे त्या धनंजयला काय वाटत असेल आम्हाला काय वाटलं असेल हा विषय सोडा महाराष्ट्रात त्या संबंध जनतेलाही एवढं पिळ पडतोय हृदयाला एवढी कृत्य त्यांनी केलेलं आहे याचा अंदाज आम्हाला पण पहिल्या दिवसापासूनच होता मी ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या अगदी एक तासाच्या आत माध्यमाशी येऊन बोललेले की क्रूर पद्धतीनं टॉर्चर करू करू मारलेलं आहे आणि याचा मास्टर माइंड समोर आला पाहिजे तर मास्टर माइंड समोर आला पाहिजे जे म्हणण्याचं कारण हे काय करू शकतात लोक आणि कशा प्रवृत्तीचे हे सर्वजण आहे त्याचा अंदाज मला होता आणि याचा मास्टर माइंड कोण आहे ह्याचाही अंदाज होता म्हणूनच मी बोलत होतो पण या सर्व प्रकरणामध्ये आमची एकच मागणी की या सर्वांना ज्यांनी मर्डर केलाय आहे ज्यांनी किडनॅपिंग केलं आहे ज्यांनी त्यांना मदत केली गाडी पुरवली पैसा पुरवला काय काय पुरवलं कुठं ब्लँके ब्लँकेट पुरवले सी आय डीमध्ये धनंजयला सुद्धा कोणी दाब दिला ज्यांनी दावादा कंपनीचे जिथं जे सहा तारखेला झालं त्या दिवशी बाहेर होते ज्यांनी शासनामधून कोणी फोन केले असतील जे ते जेलर जे आता जेलरचं वेगवेगळाच विषय येतोय परंतु सी आय डीच कस्टडीमध्ये असताना ज्यांनी मदत केली ज्या पोलिस यंत्रणा आमचं सर्व गाव कुटुंबाच्या सगळ्यांच्या मदतीसाठी मला गाव कुशनला रोडवर बसलं पहिल्या दिवशी त्या दिवशीसुद्धा काही पोलिसांच्या इथं ड्युट्या नसताना पोलीसचे काही लोक येऊन अधिकारी इथं बाजूने बघत होते सिव्हिल ड्रेसवर त्यांचे फुटेज पण आमच्याकडे आहेत किंवा त्याचा पुरावा पण आहे तर हे लोकं इथं का आले होते त्यांच्यावर सुद्धा त्यांना सहा आरोपी केलं पाहिजे त्यांनासुद्धा केलं पाहिजे हा विषय खूप मोठा आहे वर नाही त्याच्यामुळे आम्हाला कोणाचा राजीनामा आणि आमची मागणीही नाही ना आम्हाला त्याची देणं घेणंही नाही त्याच्यावर विषय नाही आमचा विषय एकच आहे ह्याच्यात जर हे दोषी असले तर यांना फाशी आणि ज्या पद्धतीने संतोष अन्नाला मारलंय ना, मार ना त्याच पद्धतीने ह्यांना फाशी झाली पाहिजे ही आमची मागणी त्याच्यासाठी आम्ही लढत राहणार अडीच महिन्याच्या काळामध्ये मंत्री पदावर असताना या तपासामध्ये काही अडथळे आणलेत असं तुम्हाला वाटतं का आणि हे बघा जो माणूस एखाद्या पदावर असतो आणि त्यावेळेस ज्या वेळेस या पदावर असणाऱ्या माणसाचा एखादा सहकारी अडकतो त्यावेळेस डायरेक्ट इनडायरेक्ट तपास यंत्रणेवर दबाव असतो म्हणजे असतो मला याच्यावर राजकीय कधी मी बोललो नाही मला आम्हाला याच्यात राजकारण करायचंही नाही आमचा एकच उद्देश आहे की आमच्या संतोष अण्णा देशमुखचा जो मर्डर झाला त्याच्या सर्व मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे ज्यानी ज्यानी हिच्यात कट कारस्थानात होते ज्यांनी कट रचला किंवा ज्यांनी काय केलं त्या सर्वांना त्या गुन्ह्यामध्ये नाटक झाली पाहिजे शिक्षा झाली पाहिजे हीच मागणी आमची राजीनाम्यानंतर आता जरंगे पाटील असं म्हणाले की या खुण्यामध्ये धनंजय मुंडेचा समावेश केला पाहिजे गुन्हा दाखल झाला पाहिजे तशा पद्धतीने तपास झाला पाहिजे हे बघा आदरणीय मनोजदा जरंगे हे समाजासाठी अहोरात्र त्यांना स्वतःला वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व आहे ते समाजासाठी लढतायत त्यांचं समाजासाठी खूप मोठं योगदान आहे ते बोलताना सगळं गोष्टी विचार करून बोलतात विचारांना बोलतात त्याच्यामुळे त्यांनी जी प्रतिक्रिया दिली त्या प्रतिक्रिया त्यांनी पूर्ण काळजीपूर्वक दिलेली असणार त्याच्यामुळे त्यांना तसं बी वाटत त्याच्यामुळे ते बोलले असेल तर ते जे असेल तर ते यायलाच पाहिजे पण खासदार म्हणून तुमची याबद्दलची भूमिका काय असेल खासदार बीड जिल्ह्यात बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून या कुटुंबाचा एक कर्ता प्रमुख म्हणून गावाचा मी एक कर्ता म्हणून माझी एकच अशी मागणी असेल की या मारेकऱ्यांना फाशी आणि हे इथं जे काही लोक समजा ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना सर्वांना शिक्षा आणि त्यांना पाच त्यांना अशाच पद्धतीने मारलं पाहिजे असं माझं मत आहे आणि राजीनामा घेतला मंजूर केला हे जे तुम्ही आज बोलतोय ना आपण कुणी म्हणते नैतिकतेनं मी दिला कुणी म्हणते मी स्वीकारला माझी एकच विनंती आपल्या सर्व माध्यमांनी सुध्या तीन महिने झालं तुम्ही आमच्यासोबत लढा देत आहे तुमच्या सर्वांचे पण आभार मारायचे हे फोटो कधी आले हो पोलीसकड अडीच महिन्यापूर्वी घटना घडली त्याच्यानंतर लागलीच आले त्याच्यात तर ज्या पोलीस यंत्रणा याच्यामध्ये होतेच पोलिसांचं स्टेटमेंट धनंजय मग केलं पोलीस नसते तर असं झालं नसतं या पोलिस यंत्रणेचा सुद्धा ह्याच्यात सहभाग इनडायरेक्टली आहे त्याच्यामुळे ही फोटो जर अडीच महिन्यापूर्वी आलेत तर महाराष्ट्रातल्या जनतेला का सांगितलं नाही मग जर फोटो त्याच वेळेस आले आलेच तर त्याच वेळेस नैतिकता नव्हती का अडीच महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्याला तर माहीत असणार गृहमंत्री आहेत मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री त्यांच्याकडे हे फोटो ते खात्याला माहित असणार सगळ्यांना माहीत असणार हे सगळे फोटो होते तर हे फोटो त्याच वेळेस डिक्लेअर केले नैतिकता होती तर अडीच महिन्यापूर्वी काय दाखवत नाही आणि नाही तुम्हाला घ्यायचंच होतं त्यावेळेस काय घेतला नाही आम्हाला राजीनामेवर यायच नाही राजीनामा ना। झाल्यानं नाही झाल्यानं आम्हाला काय फरक पडत नाही आम्हाला याच्यात तुम्ही सामील आहात तर तुम्हाला याच्यात आलंच पाहिजे आणि तुम्हाला याच्यात घेतलं पाहिजे असं आमचं मत जर याच्यामध्ये इनडायरेक्ट यांचा समज असाल तरी सुद्धा याच्यात ही आठ झाली पण तुम्ही हे फोटो कधी पाहिले आणि फोटो काय तेच तेच विषय माझी माध्यमाला हात जोडून विनंती आहे आज मी कुटुंबासोबत आहे मित्र आज कुटुंब तुम्हाला सर्व माध्यमाला पण सकाळी सात वाजल्यापासून बोलतो की आजच्या दिवस तरी तुम्ही देशमुख कुटुंबाची कुणाची प्रति घरे घ्यायला जाऊ नका हे फोटो मी बघितलेले काल आणि काल बघितल्याच्या नंतर काय वाटलं असेल हा विषय म्हणजे शब्दात वर्णन करू शकत नाही याच्या पलीकडचे आहे की मी त्या फोटोच्या नंतर मला बाईट घेण्यासाठी सर्वजण फोन करत होते पण मला बोलताच येत नव्हतं तर मी गाडीत होतो गाडीत मला फोटो दाखवले माझ्या पी एन ए असे असे फोटो आले त्याच्यानंतर मी एक एक पंचवीस तीस मिनिटाचा प्रवास होता त्याच्यात मी गाव येत होतो पुढचं ते मी थांबवून गाडी बोलत होतो पण बोलता येत नव्हतं काय करावं कळत नव्हतं की असं करू शकतात पण ह्याचा अंदाज पण होता त्याच्यामुळे थोडं मनाची मानसिकता झाली याने अशा पद्धतीनं कृती केला असावा याचा अंदाज मला पहिल्या दिवसापासून होता म्हणूनच मी म्हणत होतो की यांनी क्रूर पद्धतीनं हत्या केलेली आहे टॉर्चर करू करू मारलेला आहे आणि या सर्व घटनेचा पुरावाच आज काल तुमच्या समोर आलाय आणि बघा मला काय वाटलं असेल मला ठीक आहे मी आणखी ह्याला काय वाटलं असेल मुलीला काय वाटलं असेल आमच्या त्या बहिणीला काय वाटलं असेल पण ह्यांचंही जाऊ दे त्या आईला काय वाटलं असेल याचा प्रश्न जर या सगळ्या राजकीय मंडळींनी ज्यांनी एवढा डिले करतायत आणि या सगळ्या गोष्टी करतायत यांना विचारलं पाहिजे की तुम्हाला काही आहे हृदय की तुम्ही काय करताय हे सर्वात महत्वाचं राजीनाम्याबद्दल फार बोलायचं नाही सांगता की ही घटना घडली सात वेळेस म्हणजे पंधरा दिवसामध्ये महिन्याभरामध्ये पुलिस सगळे फोटो उठे तर मग पुलीत ते फोटो दडवले ते फोटो प्रमुखांना माहित होते तर ओ, ओ, राज, राज का त्यांनी हो हो मी हेच प्रश्न तुमच्या माध्यमातून सर्व मी महाराष्ट्राला विचारतोय मग या सगळ्या राज्य राजकारत्याला विचारतो की रोज दडवले कुणी तर पोलीस यंत्रणेतल्या माणसांनी दडवले जे तपासात आहेत त्यांनी काय नाही उघडे केले जर ही होत तर अडीच महिन्यामध्ये एक प्रेस घेतली नाही आज आम्ही पोलीस यंत्रणा वारंवार पहिल्या दिवसापासून बोलतोय की या पोलीस डिपार्टमेंटले माणसं याच्यामध्ये सामील आहेत या कटात सुद्धा सामील आहेत दोन पोलीसचे अधिकारी केज पोलिसांचे सुद्धा याच्यात आहेत म्हणून वारंवार म्हणतो आणि तशी वेगळी कंप्लेंट द्या म्हणून एसपीने सांगितलं म्हणून कुटुंबाच्या सईन्या तशी कंप्लेंट पण अठ्ठावीस तारखेला आपण दिलेली आहे मग या सर्व घटना करीत असताना एसपीने आमच्याकडून आठ दिवसाची मुदत मागितलेली तर मी दहा दिवस इथेच त्या दिवशी सांगितलं की दहा दिवस दहा तारखेपर्यंत घ्या पण दहा ना जर खरंच संवेदनशीलता असेल तर एसपी आठ दिवसाच्या आधी सात दिवसात तरी देतील रिझल्ट आम्हाला अशी अपेक्षा करू आम्ही दोन दिवस आमचं करू दोन दिवस घ्या म्हणतो पण या सर्व घटना करत असताना हे फुटू दडवण्यामाग काय लॉजिक आहे हे समजत नाहीये का असं केलं महाराष्ट्राचा उद्रेक म्हणजे तुम्हाला फक्त पदावर राहायसाठी चाल ढकल चाल ढकल आणि काहीतरी तपासामध्ये कुठंतरी क्लीव ठेवायचा आणि त्याच्या अधाव सुटायचं याच्यासाठी चाललं होतं का मग माझं म्हणणं की आरोपी ज्यावेळी आरोपी नंबर एक जो आता आहे तो ज्या दिवशी सीआयडीच्या कोठडीमध्ये होता साधा एखादा आरोपीमध्ये टाकायचं झालं त्याचा दोरा ठेवत नाही तसं माझ्या हातात दोरा असा असं त्याच्या हातातले दोरे पोंड्राट पोंढराट पुढे रोहित रोहित आवाज देतोय कोण रोहित कांबळे आणि पोलीस सुद्धा सोळा वेळेस आवाज आलाय तुम्ही सर्वांनी पण एवढी मुभा कशी एवढ्या एक नंबरच्या आरोपीला एवढी मुभा कशी पण हे तिथं जात इथं आल्याच्या नंतर स्टंटबाजी केली जाते प्रति मोर्चे काढले जातात आमचा मर्डर एवढा वाईट पद्धतीने आमच्या माणसाचा केलाय आणि प्रति मोर्चे काढताय घसणा देताय आणि त्यांना तुम्ही अटक त्याच्यावर कोणावर कारवाई केली एसपीने त्याचं उत्तर दिलं पाहिजे पोलीस स्टेशनच्या दारामध्ये तुम्ही एकशे चौवेचाळीस कलम लागू झालंय म्हणजे मागचं जुनं आता कोणचं नवीन काय असेल त्याच्यानुसार तुम्ही केलंय जमावबंदीचा कायदा लावलाय आणि त्या दिवशी पोलीस स्टेशनला हे करताय म्हणजे किती निर्लज्जपणाचा कळस आहे आमचेच माणसं मारताय आणि आमच्याच विरुद्ध आंदोलन करताय अरे त्याला जातीचा रंग देत आहे हे जाती पातीचा विषय आता इथं माझ्यासमोर सुद्धा किंवा इथं सुद्धा आपल्या सगळ्या समाजाचे लोक आहेत त्याला कुठल्या जाती हे प्रवृत्तीचे लोक आहेत या वाईट प्रवृत्ती आणि ह्यांची खंडणी खोर आहेत हे सगळे चोर आहेत आणि यांनी जमवलेली माया काय केली हो कुठल्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर हे म्हणजे तिसऱ्या एखाद्या कुठल्या आणखी कुणाच्या नावावर कर्मचाऱ्याच्या नावावर ह्याच्या नावावर दीड हजार कोटीचं तुम्ही मीडियानेच दाखवलंय मला मला माहित नाही दीड दोन हजार कोटीची प्रॉपर्टी जर एखाद्या माणसाची जमत असेल दोन पाच वर्षामध्ये तर त्याचा सा काय सोर्सेस आहेत मग ह्या प्रॉपर्टीची सुद्धा चौकशी व्हावं लागेल आणि हे ह्याच्यात आलेच पाहिजेत आता महादेव मुंडेंच्या पत्नी कार ऑपरेशनला बसल्या किती त्यांचं तर सवा सतरा महिने झालेला आहे विषय की त्वरित संपत नाहीये मग त्या त्या महिलेच्या त्या महिलेला काय असेल तिचे लेकर ले आम्ही गेलो हो त्या दिवशी तिचे पण असे वक्शुशा रडत होते एवढे पण लहान मुळे त्यांना काहीच होत नाही मग या सर्व गोष्टी करत असताना याच्यामध्ये कोण आहे त्याला फोन कुणी केला ला फोन कोणी केला आज खंडणीचा गुन्हा दाखल करून घेऊ नका म्हणून महाजनला फोन कुणाचा आला त्याचा शे, शे, सीडीआर सीडीआर निघत नाही ह्याची मागणी आम्ही करतोय ते काय होत नाही इनडायरेक्टली तुम्ही ह्याच नाही जरी जरी फोन केला ज्या दिवशी अकरा तारखेला द्या महाजनचा सीडीआर काढा मी जे चॅलेंज न सांगतोय अकरा तारीख ही घटना घडल्याच्या नंतर अकरा तारीख पहिल्यांदा मीडिया समोर आज खुलासा करतोय अकरा तारखेला सुद्धा ज्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल होत होता त्यावेळेस सुद्धा महाजनला कुणाचा फोन आला की महाजन डिक्लेअर केलं पाहिजे आणि का परत अर्धा दास गुन्हा नोंद करायला हवा तुमच्याकडे काय माहिती आहे का तो नेमका कुणाचा फोन आला असावा तुम्ही असं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये जे आरोपी त्यांना कठोर शिक्षा व्हावी कालचे समोर आलेले फोटो पाहून मन व्यतीत होत आहे आणि हे होत असताना या प्रकरणाचा तपास पूर्ण असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झाले आहे तसेच न्यायालयांचं की प्रस्तावित आहे माझ्या सप्त्रिए बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसापासून माझी प्रकृती भेट नसल्याने पुढील काही दिवस उपचारासाठी डॉक्टरांनी सल्ला दिलाय आणि त्या मंत्रिमंडळातून बाहेर जात आहे पण त्याच्या प्रकृती मन व्यतिरिक्त झाल्याचं धनंजय मुंडे म्हणतात पण राजीनाम्याची दोन कारण दिली आहेत मन व्यतित होणं आणि मी आजारी आहे त्यामुळे काम करू शकत नाही असंच होत आता त्या दोन्हीपैकी एक नेमकं कोणतं आहे ते त्यांनाच विचारावं लागेल दोन्ही बी त्यांना लागू होते जर मन व्यतीत झालं तर ज्या दिवशी आमच्या पीएम रिपोर्टच्या दिवशी झाला त्या दिवशी नाही कळलं त्या दिवशी नाही मन व्यतीत झालं अख्खं गाव किती आणि आम्ही वरडून वरडून सांगतोय तुला अंदाज नव्हता की तुमच्या जवळचे माणसं काय करतात तुम्ही सांगितलं ना तुमचे माणसं माझे माणसं असे मग तुम्हाला नव्हतं कळत त्यावेळेस तुम्ही आज सांगताय आणि आज ट्विट करताय हे बिलकुल शोभनीय नाही शेवटचा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्र्यांनी सकाळी दोन वेळेस आदेश दिले होते की धनंजय मुंडे अजित पवार यांनी मात्र समोर आलेलं आहे त्याच कारण असं हे तीन पक्षाचं महायुतीचं सरकार आहे या सरकारमध्ये कोण कुणाला वाचवतंय कोण कुणाला मदत करतंय आहे हे जे जसं दिसतं तसं नाहीच आहे पण मला याच्यात बोलायचा अधिकार नाही म्हणून मी बोलत नाही विषय आमचा कुठे की आमचा ह्याचा फोकस आम्हाला आमचा जो फोकस आहे आमच्या या सर्व जे जी निर्लजे आहेत जे खरामखोर आहेत त्यांना सर्वांना शिक्षा झाली पाहिजे याच्यावर आहे आमचा फोकस कुठला राजकीय याच्यावर नाहीये त्याच्यामुळे याच्यावर अजयदादा काय बोलले फडणवीस काय बोलले त्यांनी काय म्हणले कोण त्यांचे आभार मानते ह्याच्याशी मला देणं घेणं नाहीये पण विषय असा आहे बघा गृहमंत्री तुम्हाला सर्वांना कळते महाराष्ट्राच्या जनतेला कळते हा जर राजीनामा घ्यायचा होता तर ज्या दिवशी आमच्या संतोषांना देशमुख यांचा फोटो व्हायरल झाला ना पहिला त्याच दिवशी राजीनामा त्यांनी द्यायला पाहिजे होता आणि घेताना मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच दिवशी घ्यायला पाहिजे होता मुख्यमंत्री म्हणतायत मी आज आदेश दिला हे म्हणतायत की यांच्या आज कुठेतरी म्हणले का ती काय नीतीमत्ता नीतिमत्ता अडीच महिने कुठे गेली आणि अडीच तीन महिन्यामध्ये तुम्हाला फोटो कळायला नाहीत मग अडीच तीन महिने तुम्ही जेलला फोन जाते दवाखान्याला फोन जाते तुमचे पोलीस स्टेशनला फोन जाते त्यावेळेस कसे ती नीतीमत्ता नव्हती या सर्व गोष्टीवर मला बोलायचं नाही म्हणून का बोलायचं नाही म्हणतो मी की आमचा फोकस फक्त एकच आहे या सर्व या आरोपात जे जे कोणी असेल कुणी असो म्हणजे मंत्री असो आणखी आमदार असो खासदार असो कुणी असो जे जे कोणी याच्यामध्ये साथीदार असतील ज्यांचा ज्यांचा याच्यात फोन आला त्या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे असं म्हणणं आहे आणि ती जर झाली तरच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना न्याय दिला असावी म्हणू जरी न्याय देतात असं दाखवत असला तरी न्याय मिळेपर्यंत आम्हाला समाधान नाहीये आणि माझा वैयक्तिक कुटुंब किंवा यांना घेऊन नाही म्हणत मी माझा वैयक्तिक तरी या गोष्टीवर लवकर करण्यासाठी माझा आग्रहच राहणार आहे आणि वैयक्तिक तरी माझा या गोष्टीवर इतका शंभर टक्के भरसा नाही की हे सगळं लवकर करतील त्याच्यामुळे या विषयात आपल्याला लवकर करण्यासाठी फास्ट टॅगवर चालवण्यासाठी सुद्धा त्यांनी आणि अंडर ट्रायल चाललं पाहिजे दोन्ही मुद्दे ते अंडर ट्रायल जर नाही केस चालली तर गोंधळ होईल अंडर ट्रायल चालली पाहिजे आणि फास्ट ट्रॅकवर चालली पाहिजे आणि हे नुसते एवढेच नाही हे एवढे पाच सात जण तो त्याच्यामध्ये पन्नास लोकांचा इनडायरेक्टली संबंध आहे आणि अशी टोळी तर दीडशे लोकांची बिडजी लात आहे जर तसं मला तुम्ही घ्या आरोपी म्हणून ताब्यात म्हणजे देतो सगळे नाव तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं मी सगळे कुला मला मी जे बोलतोय की का आतापर्यंत टाळत होता वेगळे होते की मी आम्ही फोकस आम्हाला बाजूला नाही जमण्याचा या सर्व गोष्टीमध्ये यांना सगळं पोलिसला माहित आहे पोलिसच ह्याच्यात आरोपीत खरे आणि पोलीस एक माणूसने एका जागेवरचा बदलला जात नाही तेच तेच अधिकारी त्याच त्याच जागेवर त्याच जागे। जागे। म्हणजे पुरावे नष्ट करायलाच परत महाजनला इथे दिलं का महाजनसाठी एवढं वरडतंय अख्खा तालुका अख्खे सगळे लोक म्हणतात त्याला महाजन इथे देऊ नका आणि महाजननी मला स्वतःला स्टेटमेंट दिलं यार की जंग पुढं जंगल असल्यामुळे झाडं असल्यामुळे मला पकडता आलं नाही आम्हाला पकडता आलं नाही आणि कुठं असे तालुका जंगलच नाही ना मला स्वतःला माझ्याकडे स्टेटमेंट आहे मला माझा त्याचा झालेला फोन जी नऊ तारखेचा जर संध्याकाळचा काढला साडे दहा वाजता तर त्या फोनवर त्यांनी बोललेला आहे आणि त्या फोनवर त्यांनी सांगितलं की जंगलात सोडले आणि दुसऱ्या एका महिन्या दीड महिन्याने कुठे जाते तिथल्या पोलीस स्टेशनच्या तिथून जात आहेत तिथे चौकात इथे आरोपी पळून जात आहेत पोलीस मागे दिसत आहेत मग हे आरोपी तिथंच काय गेले तिथं कोणतरी आणि आमच्या लोकांना काय सांगितलं गेलं जीवाच्या वाडीला गेले नेलंय कुठं नेलंय साऊथला आणि सांगितलंय नॉर्थला म्हणजे किती बदमाशगिरी या पोलिसांची पोलिसांनी सुचू आमचे लोक इथं शिवाशेजारी गेले नसते इथं सगळं अख्खं गाव फिरत होतं दोन दोन हजार लोक गावातले आणि बाहेरच्या जवळजवळ दोन तीन हजारचे चार पाच हजार लोक घुडकत फिरत होते कमीत कमी हजार दोन हजार प्रत्यक्ष पोरं फिरत असतील कुणी तरुण असतील कुणी सगळे फिरत होते एवढ्या नाही आपण कुठं तरी इकडे जर गेल्यास जसं इकाळा एरिया काळाचं कारण सगळ्यांना वाटलं की वाडीचं नाव सांगितलं मग तिकडे गेलेत मग तिकडे फिरत आहे डोंगराडी हे इकडे गेले नसते पोलिसने सांगितलं इकडे गेले मग मग पोलिसने ही दिशाभूल का केली एखाद्या आरोपीला वाचवायसाठी एखाद्या त्याचा आरोपीचा साथीदारी सांगू शकतो वेगळं पण त्यांनी वेगळं सांगितलं आणि दुसऱ्या दिशेला पाठवलं हे राजकारण म्हणजे म्हणण्यापेक्षा ह्याच्यात सुद्धा याला वाचवण्याचा वा, वा, प्रयत्न केलेला आहे आरोपीला आणि याला कुणीतरी असं सांगितलं असावं त्याला कुणीतरी टीप दिली असावा म्हणून पोलीस यंत्रणे असं बीड जिल्हा बंद बाबा काय आवाय बघा किती बीड जिल्हा बंद करायचं उत्स्फूर्त जनतेच्या मनात आलं आणि जनतेनं उत्स्फूर्त बंद करण्यासाठी मला सुद्धा शंभर मॅसेज आलेले आहेत की बीड जिल्हा उद्या बंद करायचा आहे तर मी म्हणलं ओके मी तुमच्या सोबत आहे सर्वांचा ठीक काय कुणा पक्षाचं नाही कुठल्या आम्ही कुटुंबाचं आम आम नाही किंवा आमचे कोणाचं आव्हान नाही आहे हे आव्हान जनतेच आहे आणि या जनतेला बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून माझं सर्वांना आव्हान पण मी केलं की तुम्ही सर्वजण शांततेत बंद करा बीड जिल्ह्याच्या मनात खदखद आहे आज बीड जिल्हा फक्त बंद झाला उद्या महाराष्ट्र बंद होईल कारण महाराष्ट्राच्या मनात सलय की अरे अशा पद्धतीचं कृत्य इथं होत आहे ही कुणी असे बंद करायचं म्हणून बंद होतंय का कधी आपण बघतो एवढे दिवस झालं पण बघा एक लोकांच्या मनातून चिडय अहो किती जणांच्या तरी घरी भाकरी भाजल्या नसते असं सुद्धा परिस्थिती रात्री आज मासा चौकच्या अर्ध्या गावामध्ये चुल पिटली नसेल तर एवढे फोटो बघितल्याचं महिलांना यांना आता ते कुणाला दाखवायचे नाहीत म्हणलं त्यांना सर नाही होणार तरी आता तुम्ही मीडिया म्हणजे तुम्ही चांगलच काम केलं त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाकून लपून राहत नाहीत आता त्याच्यामुळे सगळ्या महिला महिनापर्यंत लहान मुलापर्यंत हे फोटो गेले वयोवृद्धा गेले त्याच्यामुळे त्यांच्या मनाला असा पीळ पडून अख्ख रडतय गाव म्हणजे आरोग्य मीडिया रंगवलं आणि आरोग्याच कारण काही दिलं असेल ना पण राजीनामा आता दिला असं आता मीडियावर आरोप एक मंत्री करतायत मग मीडियाच्या जीवन मग आम्ही जर म्हणलं की मीडियानेच तुम्हाला सत्तेवर बसवलं तर मग कसं करायचं आता मंत्री महोदय म्हणतात की मीडियानं हे आरोपी असलेलं पुस्तक केलं म्हणजे मीडियाले केलं का मग तुम्ही मीडियावालेच सांगा तुम्ही जी सत्य बाजू आहे आमची असेल कुणाची असल ती तुम्ही जगासमोर मांडताय हे मीडियाचं काम आहे मीडिया लढत राहिला सत्य बाजूसाठी त्याच्यामुळे मीडियाचे मी वारंवार या प्रकरणात आभार मानले तसं मी मीडियाच्या जवळ येणारा माणूस नाही पण या प्रकरणात पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत पाचवीस बरोबर मीडियाला जी म्हणेल ती जिथत जा रात्री बारा वाजता म्हणला तरी तुम्हाला मी बोलायला तयारच झालो या प्रकरण नाही तर मीडियाच्या बाजूबाजून वापरून जरा सेफ डिस्टन्स ठेवून राहणार माणूस मी पण मला या प्रकरणात मीडियाच्या समोर यावं लागलं आणि येऊन बोललो त्याच्यामुळे मीडियावर जर कोणी असे आरोप करत असतील तर मला वाटतं ती महाराष्ट्राच्या मंत्री आहे ना मग तुम्ही मीडिया वालेच कसे बघता बघा तुमच्याविषयी काय मत आहे त्यांचं मी कसे बोलू आता बघा मी राष्ट्रीय मानवाधिकाराकडे पहिल्या दिवशी ही घटना घडल्याच्या नंतर आठव्या दिवशी जाऊन तिथं तक्रार दिली त्याचं कारण बघा आज हे तुम्हाला कळत असेल त्याचं कारण मला माहित होतं कुठल्या पद्धतीने काय काय झालं म्हणून मी राष्ट्रीय मानवाधिकाराकडे दिले राष्ट्रीय मानवाधिकारांनी पत्रकारले लोक एसपी ना कलेक्टर ना त्याची आणखी त्यांनी आता तरी एस पी साहेबांना आणि माझी कलेक्टरना विनंती तुम्ही हे सगळे फुट लावून त्यांना द्या आणि एक दिवस राष्ट्रीय मानव म्हणजे मानवाधिकारची इथं टीम येणार म्हणजे येणार आणि त्याची चौकशी करायच लावणार तेवढे मला शंभर टक्के त्यांच्याशी बोलणं झालंय आणि मी ते करायला येणार तर मग राष्ट्रीय मानवाधिकाराचा ज्यावेळेस सदस्य इथं येतील अधिकारी येईल त्यावेळेस कळेल की काय त्यांची हे असते कारण ही गुन्हा दाखल होणारच कारण माझ्याकडे